Welcome to KidsWorld.
Kids वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे, जिथे मजा आणि साहस जिवंत होतात. आज आम्ही तुमच्यासाठी कठोर परिश्रम, संयम आणि हुशार विचारसरणीची एक रोमांचक कहाणी घेऊन आलो आहोत. थ्री लिटिल पिग्जसाठी सज्ज व्हा, क्लासिक कथेवर जंगलातील एक ट्विस्ट. चला पाहूया कोण सर्वात मजबूत घर बनवते. एकेकाळी चमत्कारांनी भरलेल्या जंगलात तीन लहान डुकरांनी त्यांचे घर बांधायला सुरुवात केली. पण ते हुशारीने निवड करतील का? चला शोधूया. पहिल्या डुकराने पटकन पेंढ्यापासून त्याचे घर बांधले. हे खूप सोपे आहे, तो हसला. पण ते पुरेसे मजबूत होते का? दुसऱ्या डुकराने थोडा जास्त वेळ घेतला आणि काठ्यांनी त्याचे घर बांधले. ते पेंढ्यापेक्षा मजबूत आहे, तो म्हणाला. पण ते पुरेसे सुरक्षित होते का? तिसऱ्या डुकराने सर्वात जास्त काम केले, विटांनी एक मजबूत घर बांधले. कष्ट नेहमीच फळ देतात, तो हसला. मग मोठा वाईट लांडगा आला. त्याने पहिल्या डुकराचा दरवाजा ठोठावला. लहान डुक्कर, लहान डुक्कर, मला आत येऊ द्या. लांडग्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि पेंढ्याचे घर उडवले. पहिला डुक्कर शक्य तितक्या वेगाने धावला. नंतर लांडगा दुसऱ्या डुक्कराच्या घरात गेला आणि आणखी जोरात फुंकला. कोसळला. काठीचे घरही पडले. पण जेव्हा लांडगा विटांच्या घराजवळ पोहोचला, त्याने कितीही जोरात फुंकले तरी ते पडले नाही. लांडगा कुजबुजला आणि फुगला, पण विटांचे घर खूप मजबूत होते. त्याने हार मानली आणि पळून गेला, पुन्हा कधीही डुकरांना त्रास देऊ नये म्हणून. तीन डुकरांनी आनंद साजरा केला. त्यांनी एक महत्त्वाचा धडा शिकला होता, कठोर परिश्रम आणि संयम नेहमीच फळ देतात. आणि हीच थ्री लिटिल पिग्जची कहाणी आहे. लक्षात ठेवा, शॉर्टकट घेणे सोपे वाटू शकते, परंतु कठोर परिश्रम नेहमीच यशाकडे घेऊन जातात. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर अधिक मजेदार साहसांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटूया.
Hi kids, hope you liked the video. Subscribe for more videos.